तर हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आषाढ विशेष असं म्हणजे पाहणार आहोत कापण्या आणि पालकपुरी. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर साधारणतः मी इथे 1 ते 1.5 कप गूळ घेतलेला आहे. तेवढेच प्रमाणात मी पाणी वापरणार आहे, 1.5 कप किंवा मग गूळ भिजेल इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी वापरायचं नाही, जेवढा गूळ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर याचा काही आपल्याला पाक वगैरे बनवून घ्यायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनटात आपला हा गूळ आपण छान असा एकसारखा ढवळत वितळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपला गूळ वितळतोय. तोपर्यंत मी एका साईडला पिठं काढून ठेवते. म्हणजेच पिठाचं प्रमाण तुम्हाला मी एकत्रच वेगळ्या वेगळ्या दाखवत आहे, एकत्रच केलेलं होतं त्यामुळे मी सांगणार आहे. तर मी साधारणतः आहे ना, हे पहा आपला अशा प्रकारे गूळ हा पूर्ण वितळून झालेला आहे, छान असा काही राहिलेलं नाही आहे. तर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे अशाप्रमाणे मी तुम्हाला सांगते, 2 वाट्या मी असं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी मतलब म्हणजेच 3 ते 4 चम्मच गव्हाचं बेसन पीठ वापरलेलं आहे. म्हणजेच 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि 4 चम्मच इथे आपलं डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ असं हे वापरलेलं आहे. आणि मोहनही त्यामध्ये अगोदरच घालून घेतलं होतं, 4 चम्मच असं कडकडीत असं मोहन घालून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार थोडं मीठ आणि आपली बडीसोप थोडीशी जाड अशी वाटून, अख्खीच टाकली तरी चालते, पण मी इथे अशी जाड थोडी अशी भरड त्याची वाटून ती टाकली आहे. आणि जेवढं आपलं गुळाचं पाणी झालं आहे ना, तेवढं मी जेवढं पीठ घेतलं आहे तेवढं मापात होतं. तर अशा प्रकारे मी फक्त जेवढं बसेल तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, वरतून पीठ ॲड करायचं नाही आहे. कारण की काय होतं ना, आपण याला छान असं मोहन लावून घेतलं होतं मी अगोदर, तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, डिलीट झाला, त्यामुळे मी ते मोहन आणि बेसन पीठ टाकताना तुम्हाला दाखवू शकले नाही. परत एकदा प्रमाण सांगते मी, 3 वाट्या गव्हाचं पीठ, 4 चम्मच इथे डाळीचं म्हणजेच बेसन पीठ आणि थोडंसं अगदी 4 चम्मच इथे मी मोहन घातलेलं आहे. अगोदरच मी हे पूर्ण पिठाला चोळून घेतलं होतं. तर अशा प्रकारे आपण पुरीला भिजवतो ना, तशाप्रमाणे मी इथे गोळा छान असा घट्टसर असा भिजवून घेतला आहे. जास्त घट्टही नाही भिजवायचा आणि जास्त पातळही नाही, तर पुऱ्या लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर मी हा भिजत ठेवते 10 ते 15 मिनटं, तोपर्यंत आपले पालकपुरीची तयारी करूया. तर अर्धी जुडी मी इथं पालक घेतलेली आहे.
एका साईडला मी इथे छान पाणी उकळत ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला ही पालक अगदी 3 ते 4 मिनटं फक्त आपल्याला इथे एकदमच फक्त कलर चेंज होईपर्यंत थोडं देठ दाबलं की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर हे पहा, अगदी 3 ते 4 मिनटं मी फक्त इथे पालक छान असा उकळून घेतला. म्हणजे काय होतं ना, पालक उकळल्याने काय होतं, आपला जो पालकचा उग्रवास असतो ना तो येत नाही आणि आपली पालकपुरी खूप छान अशी होते. आणि काय करायचं, त्यामधून काढून लगेच थंड पाण्यामध्ये आपण पालक घालून घ्यायची, म्हणजे आपल्या पुरीला खूप छान असा रंग येतो. तर इथं अशा प्रकारे मी थंड पाण्यात आपले पालक घालून घेतले आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. ते वाटण केल्याने आपली पुरी अशी छान अशी खमंग लागणार आहे. तर जरूर ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर इथे मी आता साधारणतः एक मूठभर अशी हिरवीगार अशी कोथिंबीर घेतली, त्यामध्येच 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घालणार आहे. तर त्याने काय होतं ना, लसूण पाकळ्याने खूप छान असं खमंग पुरी लागते. तर इथे मी अगदी 1 ते 1 टेबलस्पून असं जिरं घालणार आहे आणि छान आपण जे पालक उकडून घेतला आहे ते घालून आपली छान प्युरी करून घ्यायची आहे. जरूर ह्या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही ही पुरी ट्राय करा, खूप मस्त अशी पुरी लागते आणि आरामात 2 दिवस ही पुरी टिकते, खूप मस्त होते. तर इथे आता मी पालक पुरीसाठी पीठ घेतले, त्यामध्ये घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, थोडेसे आपले पांढरे तीळ घालायचे आणि अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. बाकी यामध्ये जास्त काही वापरायचं नाही आहे. आणि आपण जी प्युरी करून घेतली होती ना त्यामध्येच आपण हे मिक्स करून थोडं थोडं पाणी करून आपल्याला आपण पुरीला भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला छान इथे उंडा बनवून घ्यायचा आहे. तर अगोदर मी हे पूर्ण मिक्स करून घेते आणि नंतरून आपण पूर्ण अजून जसं पाणी लागेल त्या हिशोबाने आपल्याला छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हेही पीठ भिजून तयार झालेलं आहे. पूर्णच दाखवणं भिजवताना दाखवायला व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी डायरेक्ट पीठ तुम्हाला भिजून दाखवले. तर इथे मी आता ते पीठ बाजूला ठेवते आणि आपल्या कापण्याची तयारी करते. तर इथे मी साधारणतः पुरी एवढं अगोदर लाटून घेतलं आणि नंतरून याच्यावर अशा प्रकारे आपल्याला छान खसखस पेरून घ्यायची. पहा, हे मी कापण्याचं बनवते, तर कापण्याला खसखस आणि पुरीला तीळ असा मी वापर केलेला आहे. तर मस्त अशी आपल्याला ही खसखस सगळ्या बाजूने अशी लावून घ्यायची. नंतर लावली ना तर काय होतं, तेलामध्ये सुटते, त्यामुळे आपण पुरी एवढं अगोदर लाटून घ्यायचं, त्यानंतर खसखस आपल्याला सगळ्या साईडने पेरून घ्यायची आणि परत आपल्याला अगदी पोळी म्हणता येणार नाही, पण पोळीपेक्षा थोडंसं जाड असं मी इथे लाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर ना तुम्हाला कुरकुरीत आवडत असतील कापण्या तर तुम्ही एकदम अशी पातळ अशी पोळी आपल्याला इथे लाटून नंतरून याच्या कापण्या बनवायच्यात, कुरकुरीत होतात. आणि या मी दोन्ही प्रकारच्या बनवल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी हे जरा थोडं जाडच ठेवलं होतं. खुसखुशीत जर बनवायच्या असतील तर अशा थोड्याशा जाड ठेवायच्या. तर मी इथे दोन प्रकारच्या बनवल्या होत्या, कुरकुरीतही बनवल्या होत्या, दोन पोळ्या अशा पातळ लाटून त्याही बनवल्या होत्या आणि दोन्हीही अप्रतिम अशा लागतात. तर अशा प्रकारे काय करायचं ना, कापण्याचा सेप द्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे काय करायचं ना, तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या कट करते. जोपर्यंत आपण शेवटपर्यंत मी कट करत नाही, कारण तेच तेच पीठ आपण चौकोन कापणार, त्यानंतर साईडचं परत पीठ उरणार, ते न करता मी अशा पद्धतीने कापण्याचा सेप देते. खूप छान असा सेप येतो, आपलं पीठही वाया जात नाही, परत परत साईडचे कोपरेही वाया जात नाहीत, पूर्ण वापर होतो. अशा पद्धतीने कट केल्यावर तुम्ही पाहू शकता अगदी कापण्याचा आकार आलेला आहे. तर आता मी एका साईडला, आणि विशेष म्हणजे हा गुळाचा पदार्थ आहे, त्यामुळे काय करायचं ना, गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल करायचं नाही आहे. एकदम मध्यम आचेवर ह्या कापण्या आपल्याला मंद आचेवर अशा छान आपल्या खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आणि एकदम लाल कलर येऊ द्यायचा नाही आहे. थोडा कलर यायला लागला की लगेच काढून घ्यायच्या, कारण ज्यावेळेस आपण कापण्या आपण बाहेर काढतो ना त्यावेळेस 1 मिनिट परत गरम असताना त्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे थोडा कलर आला की लगेच आपण त्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी पूर्ण आपल्या कापण्या करून घेतल्या आणि आता अशाच प्रकारे मी पूर्ण तळून घेणार आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही. गूळ घातलेला आहे आपण, तर त्यामुळे काय होतं ना की लगेच कलर हे होतो. तर मी कापण्या 2-3 घाणे करून घेतल्या आणि आता आपण पुऱ्या बनवायला घेऊ. तर इथे मी यामध्ये तीळ घातलेले आहेत, पण अजून छान आपली पुरी दिसावी, लागण्यापेक्षा मुलं दिसण्याला जास्त हे करतात, छान दिसलं तर खावंसंही वाटतं. त्यामुळे मी काय करते, इथे पिठाचा बघा मी अजिबात वापर केला नाही दोन्हीसाठी. मी काय केलं ना, कापण्यासाठी तर काही लावायची गरजच पडत नाही, पण इथे थोडं असं पालक असल्यामुळे काय होतं ना चिकटतं, त्यामुळे मी अगदी थोडासा तेलाचा हात लावून इथे आपलं पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या पुऱ्याही अशा लाटून घेऊ शकता, पण मी एकदम इथे जास्तीत जास्त पुऱ्या आपल्या पटकन व्हाव्यात म्हणून मी अशा प्रकारे छान लाटून घेतली. असं डब्याचं झाकण किंवा तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीच्या साहाय्याने आपल्या अशा पुऱ्या करून घ्यायच्या. तर एकदम अशा 3 पुऱ्या निघतात किंवा मोठी लाटली तर 4 पुऱ्या होतील. तर अशा पद्धतीने केल्या ती छान अशा गोलगरीत आपल्या पुऱ्या होतात आणि मस्त दिसतात ती छान आणि खायलाही लागतात छान आणि गोलगोलही दिसतात मस्त. तर अशा पद्धतीने बनवा.
आणि हे पुरी तळताना काय करायचं ना, असे दाबून दाबून तळायची, म्हणजे काय होतं, खालची बाजू आपली छान अशी तळल्या जाते आणि आपली पुरी अशी टम्म फुगून आपली वरती येते. तर खूप छान अशी खमंग मस्त अशी तळून घ्यायची. आणि पुरी तळताना ना साधारणतः 2 ते 3च वेळा फक्त आलटपलट करून आपली पुरी तळून घ्यायची. नाहीतर काय होतं ना, सारखी आलटून पलटून आपण तळत राहिलो की पुरी खूप तेल पिते आणि आपल्या पुऱ्या तेलकट होतात. त्यामुळे ही काळजी नक्की पुरी तळताना घ्यायची. तर मी इथे अशा प्रकारे पहा, अगदी फक्त दोनच वेळा ही पुरी आलटपलट करून तळून घेतली. तर अशा प्रकारे आपली पुरी ही तळून झालेली आहे. तर या आषाढ महिन्यात कोणी कोणी काय काय बनवलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल लाईक करायला तुम्हाला पैसे लागत नाहीत, त्यामुळे चॅनलला व्हिडिओला माझ्या जरूर लाईक करत जा. आणि अशा नवीन रेसिप्या बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आषाढ महिन्यामध्ये आमच्या इकडे ना 2 ते 3 वेळा आषाढ महिन्यामध्ये तळतात आणि देवाला छान असा आमच्या देवीला नैवेद्य दाखवतात. तुमच्या इकडे दाखवत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या अशा पुऱ्याही तळून झाल्या, स्वयंपाकही झाला. मी छान असा मस्त आमच्या देवाला नैवेद्य दाखवला. तर कोणी कोणी ह्या महिन्यात काय बनवलं कमेंटमध्ये सांगा. चॅनलला परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला, आपल्या मस्त अशा पुऱ्याही बनवून तयार आहेत आणि खमंग अशा खुसखुशीत कुरकुरीत दोन्ही प्रकारच्या आम्ही कापण्याही बनवून तयार आहेत. चला पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि.